घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
देशात तेहतीस ठिकाणी सुरू असलेल्या हस्तशिल्पकला प्रशिक्षण केंद्रांपैकी महाराष्ट्र राज्यात एकमेव लाकडी खेळणी व हस्तशिल्प प्रशिक्षण केंद्राचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडाघाट गावाला मिळाला आहे. गेले दोन महिने सुरू असलेल्या या केंद्रावर लहानांपासून युवा प्रशिक्षणार्थ्यांसह कौटुंबिक महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. यातून सिंधुदुर्ग, त्यातही फोंडाघाट ही कलाकारांची खाण असल्याचे सिद्ध झाले. या प्रशिक्षणातून परिसरातील कलाकार एकत्र आले. ज्याप्रमाणे कोल्हापुरी चप्पल, सावंतवाडीची खेळणी यांनी जी आय मानांकन मिळवले, तसेच वैशिष्ट्यपूर्ण नामांकन फोंडाघाटच्या हस्तशिल्पाला मिळावे. कोरोनानंतर चायनाची खेळणी बंद झाली आणि त्यामुळे संधी निर्माण झाली. याचे सोने करून मोबाईलमध्ये गुंग मुलामुलींना बाहेर काढून ही खेळणी आकर्षित करतील. व्यावसायिकदृष्ट्या या ट्रेनिंगचा प्रशासकीय योजनांसाठी लाभ मिळवण्यासाठी उपयोग होईल. त्यासाठी प्रशासनावर अवलंबून न राहता स्वतः सक्षम व्हावे, पाठपुरावा करावा. आमचा विभाग सदैव सहकार्य करील, असा विश्वास सिनियर असिस्टंट डायरेक्टर चंद्रशेखर सिंग यांनी व्यक्त केला. यावेळी सरपंच संजय आगरे, तन्वी मोदी, मिलिंद लाड, Snehlata Panchal, handicraft promotion officer Akash Mulik, प्राचार्य रणजित मराठे, ट्रेनर मानसिंग पोरते, सुजाता हळदिवे राणे, बबन हळदिवे, ज्ञानेश्वर चिंदरकर, विश्वनाथ जाधव, कुमार नाडकर्णी, ग्रामसेवक मंगेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भालचंद्र राणे यांनी केले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.